सराना शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाली, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. संत महंतांच्या महाराष्ट्राच्या पवित्र मातीतील खेड तालुक्याचं वैभव, झाडाझुडपांच्या जंगलात वसलेलं एक तीर्थक्षेत्र म्हणजे श्री क्षेत्र कुंडेश्वर. पुणे नाशिक महामार्गापासून सुमारे 18 किलोमीटरच्या अंतरावर पाईटगावच्या उत्तरेकडील डोंगरावर वसलेलं पवित्र ठिकाण म्हणजेच श्री क्षेत्र कुंडेश्वर.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मी तुमचा मित्र रोहित पोखरकर. सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आमचा आजचा प्लॅन थोडासा वेगळा आहे. थोडासा वेगळ्या डेस्टिनेशनवरती आम्ही चाललेलो आहोत. इथून थोडं पुढं गेल्यानंतर मी अजून एक दोन मित्रांना जॉईन करणार आहे आणि तिथनं पुढं आम्ही निघणार आहे आमच्या डेस्टिनेशनला. खास खेड तालुक्यातील kundeswar या ठिकाणी आम्ही जाणार आहे. तिथली जागा एक्सप्लोअर करणार आहे आपण आणि ती जागा म्हणजे तिथले मंदिर, तिथलं ती जागा कशा प्रकारे आहे ती सगळं तुम्हाला काही दाखवणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही ब्लॉग पहा. चला आपल्याबरोबर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहोत आता आज कुंडेश्वरला. खेड तालुक्यातील अगदी सुप्रसिद्ध असणारं हे शिव मंदिर आणि हे ठिकाण पाईट या ठिकाणी असणारं कुंडेश्वरचं जे मंदिर आहे ते आपण एक्सप्लोर करण्यासाठी चाललेलो आहोत. अगदी अचानक प्लॅन ठरला आणि आपण म्हणजे तिघजण मित्र निघालेलो आहोत कुंडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आणि कुंडेश्वराची जागा एक्सप्लोर करण्यासाठी. आत्ता वाजले आहे सकाळचे 5:30च्या दरम्यान टाइम झालेला आहे. टाइम झालाय आणि मी एक मित्र थोडांदळ्याचा आहे, तो निघालेला आहे. तो मला वाटतं आसपास मंचरपर्यंत आला असेल आणि एक मंचरचा आहे, म्हणजे तो सातार भागचा आहे. मी यापूर्वी आपल्या व्हिडिओमध्ये त्याला पाहिलं असेल, ओंकार शिंदे. तो मंचरला असतो आणि मंचरवरून त्याला घेऊन आपण आता सरळ निघणार आहे कुंडेश्वर खेड या दिशेने. आपल्याला आधी पेट्रोल फिल करावं लागेल, पेट्रोल कमी आहे. तर मित्रांनो, कंटिन्यू तुम्ही हा ब्लॉग पहा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मी तुमचा मित्र रोहित आणि आज आपण चाललेलो आहोत कुंडेश्वराला. तर हा तुम्ही मागे पाहत असाल तो पुणे नाशिक हायवे, तिथून 18 किलोमीटर अंतरावरती पाईट हे गाव आहे आणि त्या गावापाशीच, गावाच्या पायथ्याशी कुंडेश्वर हे मंदिर आहे आणि आपण आज कुंडेश्वराला चाललेलो आहोत. तर मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत अमित गुंड आणि साक्षात महाराज ओंकार शिंदे. आपण तिघे मिळून आपण चाललेलो आहोत कुंडेश्वराला. आज सोमवार आहे, नुकताच श्रावण संपलेला आहे, पण आम्ही चाललेलो आहोत आजच्या सोमवारी. चला, इथून पुढे आपल्याला 18 किलोमीटर पाईट या गावात जायचंय. पाईट या गावाच्या पायथ्याशी हे कुंडेश्वराचं मंदिर आहे. त्या मंदिरात आपल्याला आज एक्सप्लोर करायला जायचं ते मंदिर. त्या मंदिराची थोडीशी पार्श्वभूमी जाणून घेण्यासाठी आपण तिथे जाणार आहे. तर चला, आपल्या बरोबर कंटिन्यू राहा.
कशाला घालतोय ते? पाऊस आहे का पुढे? पाऊस आहे पुढे. ओंकार, छान वाटतंय का? कसं वाटतंय? गारगार वाटतंय का? हं?
आलोय म्हणलं आता बरं वाटतंय म्हणायला.
तयारी फुल पावसाची तयारी हा?
आणि हे सकाळचं असं शुभ्र वर्ण वातावरण, अत्यंत उत्तम असं वातावरण. आणि या वातावरणात आपण आज येता शिवमंदिराला, कुंडेश्वराला भेट द्यायला. राम मंदिरापासून वर पाईट मध्ये आल्यानंतर राम मंदिरापासून डाव्या बाजूला वरती आहे ते म्हणजे मंदिरातला रस्ता जातो. अशा गावातनं जायचंय बघा. दो माता, गाय माता, धर्म माता. हा थांबा.
गाय माता कधी?
हो म्हणतो नाही ती.
अरे मी घे म्हणलं तुला कसं फोन.
डेंजर दाव, ही ताय दावाची परिस्थिती आहे.
अत्यंत दुर्मिळ मंदिर दिसतो हे, दुर्मिळ मंदिर दिसतंय. आणि या मंदिराची खऱ्या अर्थानं भेट आपल्याला होत असेल तर ती फक्त रोहित दादांमुळे होत आहे. रोहित दादांमुळे आपल्याला अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा योग हा वरच्यावर येत असतो आणि आज असा योग आलेला आहे की आज श्रावणी सोमवार नसताना आपण ठीक आहे, आपल्याला थोडासा उशीर झाला, नियोजन होता होता जरा थोडासा लेट झाला, पण आज खरंच रोहित दादांमुळं एका वेगळ्या मंदिराचं, वेगळ्या भागातील एका मंदिराचं आम्हाला दर्शन होणार आहे. खरंच अत्यंत काय म्हणतात शांत असणार आहे रोहित दादांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्यावर फिरताना खरंच फार मजा येते आणि अशीच आम्हाला त्यांची संगत लाभो. आणि हे बघा, हे यांच्या नावातच धुंदपण आहे, तुम्ही लक्षात घ्या, हे किती भारी व्यक्तिमत्व. अशी फिरणारे मित्र भेटत राहोत. आणि वा काय भात शेती, वा सुंदर अप्रतिम भात शेती. आता हे जे तांदूळ खायला आपण इथं येऊ आपण पुन्हा
पुन्हा. तर मित्रांनो, आपण आहे आता या घाट मातेच्या डोंगरावरती, पाईट गावाच्या या डोंगरावरती. आणि इथनं पुढं आपल्या ज्या kundeshwar मंदिराकडे जायचंय, इथून पुढं हे जर तुम्हाला डोंगर दिसत असेल, या संपूर्ण वरचा रस्ता दिसत असेल इकडचा, त्या रस्त्याने आपल्याला सरळ जायचंय. आणि समोरचा प्रदेश पाहत, समोरची हवा एवढी दाट आहे ना, हवा एवढी सुंदर सुटलेली आहे ना, आणि पाऊस नॉर्मली थोडा थोडा येतोय. तर मित्रांनो, आपल्याला नुकतंच माहित असत की या ठिकाणी येताना श्रावण महिन्यात एक घटना घडलेली होती. एका पिकअप ड्रायव्हरच्या थोडंसं त्यामुळे जी काही घटना घडली त्यात साधारण ते 12 महिला मृत्युमुखी पडल्या होत्या. त्यात थोडीशी आणि काही त्याच्यात छोटी मुलं होती, काही मोठाली पण लोक होती, काही जखमी पण झालेले आहेत. तर साधारणपणे तुम्ही येताना जरा व्यवस्थित या, तरी त्याच याच्यामुळे लोकांनी रस्ता बंद केलेला आहे मोठ्या गाड्यांसाठी इकडे येण्यासाठी. त्यामुळे इकडे आता गाड्या येती नाही येत वरती, जस्ट मोटरसायकली वगैरे आपण घेऊन येऊ शकतो. पण येताना अगदी सावधपणे या, कारण इथले जे चढ आहेत, इथले जे डोंगराचे माथे आहेत, एवढे वळणावळणाचे वळण आहेत इथं, जरा सावकाश या, रस्ते कच्चे आहेत खूप, जाग्यावर खूप टर्न आहे इथे.
जागेवर टर्न नाही.
आणि तुम्ही बाकी पाहू शकता हे वातावरण. आनंद जर घ्यायचा असेल तर खरंच अशा ठिकाणी ना
येणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला इथं आता विकत काय वाटतं तुम्हाला मग?
फार सुंदर वाटतं. फार आणि प्रसन्न वातावरण.
म्हणजे
खरंच म्हणजे या वातावरणाला आपण बोलायला शब्द अपुरे पडतील असं वातावरण आहे.
आणि खास करून आपल्याला ह्या मंदिराचा एवढा अभ्यास नाही, एवढा म्हणजे त्या मंदिराबद्दल पार्श्वभूमी नाही.
महत्वाचं काय माहितीये, ते मंदिर एवढं हे आपल्याला वाटलं कुठेतरी पायथ्याला मंदिर असेल, पण हे वातावरण सुपर आहे. इथं म्हणजे
हे आहे चासचं जे धरण आहे, चास धरण. राजगुरुनगरचं जे चासचं धरण आहे ते चासचं धरण आहे. इथं
बॅकवॉटर आहे.
बॅकवॉटरचा इकडं फ्लो आहे आणि खाली जे डोंगराच्या खाली गाव आहे ना, ते पाईट गाव आहे. तिथनं पाईट गावाच्या समोर, पाईट गावाच्या अगदी शेजारून राम मंदिरापासून कुंडेश्वराकडे येण्याचा रस्ता आहे. त्या रस्त्याने आपण वर येऊ शकतो. तर चला मित्रांनो, आपल्याला आता आपल्या पॉइंट वरती जायचंय, आपल्या मंदिराकडे म्हणजे कुंडेश्वर मंदिराकडे जायचंय. तिथे जाऊन आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. जे काही मंदिराची पार्श्वभूमी असेल, तिथला काही परिसर असेल, त्याची सर्व आपण माहिती घेणार आहे. तर चला आपण आता पुढे निघणार आहे.
तर मंडळी नमस्कार. आता आपण सध्या आहे कुंडेश्वराच्या या पवित्र स्थानामध्ये. तुम्ही पाहू शकताय आम्ही इथं व्यायाम करतोय. हे आहे ओपन जिम. ही एवढं सुंदर म्हणजे संकल्पना आहे ना ही. मंदिराच्या बाहेर एकदम ओपन जिम आणि जवळच असणारी ही गोशाळा. त्याचप्रमाणे हे कुंडेश्वराचं जे म्हणजे परिसर आहे एवढा सुंदर बनवलाय ना. इथले जे पंचायत समितीचे माजी अध्यक्ष होते शरद बुट्टे साहेब, त्यांनी खूप त्यांचं म्हणजे खूप मोलाचं योगदान आहे ह्या सर्व जडणघडणीमध्ये. तर चला आता आपण व्यायाम थोडासा बंद करणार आहे आणि इथून पुढे आपण आता पुढच्या स्थानाकडे जाणार आहे. तर आपण आता इथून तुम्ही हे पाहत असाल समोर हे विश्राम ट्रस्ट कार्यालय आणि आपण ह्या कार्यालयाच्या आजूबाजूला आपण आता फिरतोय आणि या जिम मध्ये, ओपन जिम मध्ये आनंद घेतोय. हा एवढा सुंदर म्हणजे एवढा सुंदर आनंद घेतोय आपण. आणि जवळच ह्या पाठीमागे इथे गोशाळेचं म्हणजे एक गोशाळा आहे. त्या ठिकाणी साधारण किती गायी असतील, म्हणजे 50-40 गायी ह्या ठिकाणी असतील. या ठिकाणचे ट्रस्ट लोक ह्या गायांसाठी चाऱ्याचा उपलब्ध करतात. आणि आता पावसाळ्याच्या वेळी इथल्या गाया सर्व खाली चरायला जातात डोंगरामध्ये चरून, मग तिथले म्हणजे चाऱ्याचा खूप कमी प्रमाणात त्यांना उपयोग होतो. वाव, म्हणजे इथं खरंच म्हणजे एवढं भारी आहे ना,
मेंटेन फार छान.
खूप छान मेंटेन केले म्हणजे यांनी. हे आहे बहुउद्देशीय इमारत, विश्राम ट्रस्ट कार्यालय हे. आणि इथं जवळपास पाहत असाल तर भाविकांसाठी निवासस्थान सुद्धा आहे यांचं. तर तुम्ही या आपल्या पाठीमागे आणि तुम्हाला मी सगळं काही दाखवतो. आता सध्या म्हणजे श्रावण संपल्यामुळे इथं गर्दी कमी आहे. श्रावणामध्ये इथं गर्दी एवढी जास्त असते ना, आणि त्यामुळे इथं पर्यटकांसाठी निवासस्थान केलेलं आहे. आणि इथं जेवणाची सोय असेल, सर्व राहण्याची सोय असेल या ठिकाणी म्हणजे ह्या लोकांसाठी, पर्यटकांसाठी इथं बनवलेलं आहे यांनी. सर्व सर्व सुविधा आहे, गरम पाण्याची, फिल्टरच्या पाण्याची सर्व काही सुविधा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे अशा ठिकाणी हा नाही, आणि अशा ठिकाणी हे असं सर्व काही असणं म्हणजे केवढं मोठं म्हणजे हे कार्यालय इथं आता इथं शकत आता हे बंद असेल काही कारणास्तव, म्हणजे आता बंद असेल. आपण आता त्या ठिकाणी खालच्या साईडला आता गोशाळेकडे जाणार आहे, गोशाळेकडे पाहणार आहे गोशाळा कशा प्रकारे त्यांनी बनवलेली आहे, इथला परिसर काय प्रकारचा आहे बनवलेला आहे त्यांनी. मग इकडनं बंद आहे, आपण आलेल्या मार्गी परत जाऊया.
रामकृष्ण हरी. तर आपण आज आलेलो आहोत kohinde ह्या गावच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत असणाऱ्या kundeswar या मंदिरात.
kundeshwar.
आणि आपण आज ह्या परिसरात आल्यानंतर अत्यंत प्रसन्न वातावरणात आपण आज देवाचं दर्शन घेतलेलं आहे. आज आपण थोडासा संवाद साधणार आहोत ह्याच kohinde गावातील एक रहिवासी आणि ह्या ट्रस्टमध्ये आपण सदस्य म्हणून सुद्धा आहेत असे असणारे, आपलं नाव?
निवृत्ती श्रीपती कुठे.
निवृत्ती श्रीपती तुटे ह्यांच्या बरोबर आपण संवाद साधणार आहे. ह्या मंदिराची पार्श्वभूमी काय आहे हे आपण जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे. तरी काय ह्या मंदिराचं नाव काय?
श्री क्षेत्र kundeswar महादेवाचं मंदिर हे जुन्या पुराण्या काळातलं मंदिर आहे. इथून कडूस गावामधून एक तेलीबाई रोज पूजेसाठी मधून kohinde, कडूस, kohinde, रंदवाडी तो कुंडेश्वराचं मंदिर रोज पूजेसाठी यायची ती भक्ती करायसाठी. ती खालून पाय पाय यायची, पाय पाय जायची. तिने देवाला प्रार्थना केली की मला येण्या जाण्याचा त्रास व्हायला लागला म्हणून तू खाली ये. तर तिला देव प्रसन्न झाला, तू पुढं चाल, मी पाठीमागून येते, फक्त पाठी कशाचा आवाज आला तर पाठीमागं बघायचं नाही, तू पुढे चाल, मी येतो पाठीमागून. तर ती पुढे चालली आणि देव तिच्या पाठीमागे येत होता. तर पाठीमागे आवाज आल्यामुळे तिने पाठीमागे बघितलं, देव या इथं पाठीमागं सपाटीला थांबला आणि तिच्या पादुका तिकडं दक्षिण साईडला तिच्या पादुका आणि तिथं ते गुडव झालं.
हा, आणि ह्या मंदिराला तुंडेश्वरच हे नाव का पडलं, ह्याची काय पार्श्वभूमी?
याचे इथून कुमंडाला नदी उगम पावल्यामुळे kundeswar हे नाव पडले.
हा, तरी साधारण यांनी माहिती दिली की ह्या ठिकाणी एक तुंड आहे आणि त्या तुंडापासून एक
हे हा कुंड, kundeswar, कुंड, kundeswar,
तुंडेश्वर नाव ह्या ठिकाणी पडलं.
कुंडे, हा हा
एक तुंड असल्यामुळे त्या ठिकाणी एका नदीचा उगम आहे, तिचं नाव काय?
कुंड, कुमंडाला,
तुमंडाला नदीचा इथं उगम स्थान आहे आणि ही नदी पुढे भीमा नदीला जाऊन मिळते.
भीमा नदीला उगम पावले.
12ही महिने ह्या नदीचं तिथून पाणी येत असतंय.
हा, पाणी येत असत.
अशा पद्धतीची जी पार्श्वभूमी आहे.
आणि या ठिकाणी ते गोशाळेत किती प्रकारच्या गाय वगैरे?
गोशाळेत 125 गाई आहे, छोटे मोठे.
आणि मग त्याचे खाण्याचे वगैरे म्हणजे
बारीक त्यांची खाण्याची सोय पावसाळ्याचे ते चरून येतात, तिथं बसतात, त्यांना का बांधायची सवय नाही, काय नाही, येतात बसतात जातात. आणि उन्हाळ्याचे एप्रिल महिन्यापासून त्यांना हिरवा चारा चालू राहतो.
आणि मग या ठिकाणचे समजा आणि या ठिकाणी समजा जर थोडासा चारा कमी पडला समजा गायींना, तर ह्या ठिकाणचे लोक म्हणजे हे करतात का?
जे ग्रुपने सोडतात, रोज चारा आणतात. हा हा. घरोघरी चारा आणून देतात. कोणी आता समजा मोबाईलमध्ये जो ग्रुप आहे लोकांचा आहे, तसं त्या ग्रुपने चारा एक एक दिवसांनी चारा लोक पाठवतात हिरवा. कोण ऊसाचं पाठवतात, कोण मका पाठवतात, रोज कंटिन्यू चारा हिरवा.
अच्छा, म्हणजे सहकार्य आहे सगळ्या लोकांचं.
हा, सहकार्य आहे.
सहकार्य आहे. रहिवाशाची म्हणजे राहण्याची इथं सोय आहे.
राहण्याची सोय आहे, सर्व आहे इथे.
म्हणजे येताना साधना करायची असेल, समजा 8 दिवस राहायचंय तरी ते राहता येईल का?
हा हा, राहता येत.
म्हणजे त्याची सोय होते.
हो ते फक्त
बरोबर.
आणि समजा जर
आपण मटेरियल आणायचं आणि बनवायचं.
हा, आता जेवण आपण बनवायचंय, इथे राहण्याची सोय इथं होणार
हा हा.
राहण्याची सोय
आहे.
हम्म हम्म
ओके.
बरं बरं. आणि ह्या ठिकाणी म्हणजे अजून एक विचारायची अशी गोष्ट म्हणजे ही जी गोशाळा आहे इथं समजा एखादं जनावर आजारी पडलं तर त्याला डॉक्टर हे जी सुविधा आहे का?
हम्म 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 हम्म. फोन केला तर हा त्याची बी सुविधा आहे. डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर येतो, त्याची चौकशी करतो, इंजेक्शन काय मलमपट्टी कुठं काय करायचं असेल ते करून जातो फ्रीमध्ये.
बरं. आणि मग तुम्ही जे जनावर देता म्हणजे गाई, ह्या कुठल्या बेसिसवर देता?
हम्म हम्म.
समजा एखाद्याला गाय दान करायची असेल किंवा एखादी गाय रस्त्यात आली आणि ती इथं आणून सोडली तर त्याचा तुम्ही सांभाळ करता का?
हा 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 हा.
म्हणजे नक्की काय ह्याच्यावरती हे आहे?
ज्या बाहेरून लोक जे गाय आणून सोडणार आहे त्याला परवानगी नाही, कारण का इथे 125 गाय आहे, त्यांच्या उन्हाळ्यामध्ये त्यांची देखभाल होत नाही, चारे खाण्याचे, हा त्याच्यामुळे आणून कोणाला परवानगी नाही.
हा, खाण्याची बरोबर बरोबर. मग ह्या गायी फक्त तुम्ही वैयक्तिक पाळलेल्या आहेत मंदिर ट्रस्टने?
हा, म्हणजे त्या 10 गाय होत्या, 10च्या 20 झाल्या, 20च्या 40 झाल्या, याचा वाढावा आहे.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे त्यांचं स्वतःच प्रजनन आहे ते
हा, त्यांचं स्वतःच प्रयोजन.
मग इथं कुठल्या प्रकारची कमी भासते का?
प्रजनन. बरोबर.
म्हणजे कुठल्या प्रकारची म्हणजे ते आपण काय बोलतो, काय भासते का?
नाही, काय कमतरता आहे अजून ह्या मंदिराचं? काय व्हावं असं तुम्हाला इच्छा आहे? म्हणजे काय अजून बदल ह्या ठिकाणी झाला पाहिजे?
मग आता बदल तर होणारच आहे आणि अजून काय बदल हे हम्म
म्हणजे त्यांचं
मग इथले स्थानिक समजा आमदार असतील किंवा मोठे लोक असतील ते सहकार्य करतात का समजा या गोष्टीसाठी?
हम्म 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 हम्म. हा, सहकार्य वगैरे करतात सर्वच.
अच्छा, धन्यवाद.
हा हा.
धन्यवाद धन्यवाद.
हम्म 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 हम्म.
आपल्याशी बोलून फार सुंदर वाटलं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका.
हम्म.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर मंडळी, आपण हे आलेलो आहे या कुंडेश्वराच्या मंदिरामध्ये. तर ह्या ठिकाणचा इतिहास काय आहे, म्हणजे या मंदिराचा काय इतिहास आहे हे तुम्हाला आपण जाणून घेतलेलं आहे. या ठिकाणी खालच्या साईडला एक गाव आहे, kohinde गाव. त्या ठिकाणची एक म्हणजे साधारण वृद्ध महिला असेल, ती साधारणपणे रोजच्या त्यांचा दिनक्रम असायचा की ह्या ठिकाणी मंदिराच्या देवाची पूजा करायची, मंदिराकडे यायची. आणि ह्या उंच इथून उंच साईडला एक जागा आहे, त्या ठिकाणी एक जुनं मंदिर होतं या देवाचं. त्यानंतर कालांतराने असं झालं
की ती महिला रोज जात असल्या कारणाने ती तिचे थोडेसे पाय म्हणजे थकली होती, ती चालून चालून ती थकली होती. आणि तिने देवाकडे एक असा नवस केला किंवा तिच्या देवाकडे एक मागितलं, देवा आता यावरती तू काहीतरी उपाय काढ जेणेकरून मला तुझ्याकडे वर येता येत नाही, मग तू यासाठी काहीतरी उपाय काढ. मग देव साक्षात तिच्या म्हणजे स्वप्नात आला असं म्हणतात. आणि देवाने सांगितलं की तू तुझ्या पाठीमागे मी येईल, तू जोपर्यंत जिथपर्यंत चालशील तिथपर्यंत मी खाली येईल आणि मागं वळून पाहायचं नाही, जोपर्यंत खाली येईल तो तिथपर्यंत मी येईल. आणि मग ती महिला इथपर्यंत आली आणि इथं ह्या मंदिराच्या अगदी बाजूलाच त्या महिलेचे पादत्राणे स्थित आहे तिथं. आणि त्यानंतर मग देव इथपर्यंत आले आणि मग देवाने इथं म्हणजे देव इथं वसला म्हणजे थोडक्यात. आणि मग इथून पुढं त्या देवाचं जे काही हे असेल तिथून पुढं याची पार्श्वभूमी तयार चालू झाली. इथं भाविकांची गर्दी व्हायला सुरुवात झाली. हे मंदिर म्हणजे आता बांधण्यात आलेलं आहे, साधारण 8-10 वर्ष झाले असेल. या मंदिराचा इतिहास खूप हे आहे, जुने मंदिर खूप म्हणजे ह्या ठिकाणच्या वरच्या साईडला जुने मंदिर आहे आणि आपण आता काही तिकडं जाणार नाहीये, इथनंच पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर अशा प्रकारचा हा मंदिराचा इतिहास होता. तर मंडळी असा होता ह्या मंदिराचा इतिहास. आणि सांगायचं म्हटलं तर ह्या मंदिराला kundeswar हे नाव का पडलं असेल, तर ह्या ठिकाणी अगदी थोडंसं अंतर लांब गेल्यानंतर या ठिकाणी एक खाली एक कुंड आहे, त्या कुंडमुळे ह्या kundeswar हे नाव पडलं. आणि त्या कुंडेपासून कुमंडला ह्या नदीचा उगम झाला आणि ती नदी खाली जाऊन भीमा नदीला मिळते आणि तिथनं पुढं मग ती खाली स्थलांतरित होते पुढं. अशा प्रकारे ह्या मंदिराला ह्या कुंडेश्वराचं नाव पडलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी म्हणजे 12 महिने त्या नदीला पाणी चालू असतं. पावसाळ्यात एवढा पूर येतो, एवढे धबधबे या ठिकाणी चालू होतात. तर अशा प्रकारे हा ह्या मंदिराचा इतिहास आहे. तर मंडळी तुम्ही जर एकदा नक्की या मंदिराला भेट देण्यासाठी या. इथलं वातावरण एवढं शांत आहे ना, एवढं मनाला म्हणजे सुंदर वाटतंय ना, तर नक्कीच या मंदिराला भेट देण्यासाठी नक्की या. नाही जमलं तुम्हाला श्रावणमध्ये तर श्रावण सोडून या, पण गर्दी श्रावणमध्ये येण्याचं म्हणजे एक भाग्य म्हणजे ते शंकराला एक भेट देण्यासाठी श्रावण महिन्यात आपण सर्वत्रच जातो. भीमाशंकर सारखंच हे देवस्थान आहे, भीमाशंकर सारखाच परिसर आहे हा इथला. तर मंडळी तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे चला रामकृष्ण हरी मंडळी, तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
प्रवास करून आम्ही पायी धुत आहोत.
पुढे न्यावं का तुम्हाला असं? हा?
हा, हे लाज घालवायची काम हे करत असतात.
जाऊन पाण्यात
हे आपलंच पाणी आहे,
आपलंच आहे.
आपलं हा बरं बरं बरं, नाही तर म्हणलं आपलं म्हणजे काय.
निसर्गाचं पाणी आहे.
हे असं नसतंय, ते नाचायच लागतंय बाबा. ही असं नाही, असं चालत नाही, नाचायला नाचायला लागतंय आपलं, नाचायच लागतंय. हे नाचायला हा हा. आई मैना उडून गेली. पाहुणं जाऊ तुमचं तुमचं, तुम्ही नाचताय पण तुम्ही दोन आहे ना ती. वाऱ्यानं गाडी सुद्धा रिव्हर्स चालली महाराज, काय वारा इथं.